नाशिक मुंबई महामार्गावर भीषण अपघात झाला. टेम्पो आणि गाडीमधील अपघातात चार जण ठार झालेत. आडगाव येथील घटना आहे. टेम्पो दुभाजक तोडून चार चाकीवर धडकला. सर्व मृत नाशिकच्या सिडको भागातील रहिवासी असल्याची माहिती समोर येते. या ठिकाणी अपघात झालेला आहे. या अपघातात चार जण ठार झाले. नाशिक मुंबई महामार्गावरील ही घटना, भीषण अपघात झालाय. टेम्पो आणि गाडीमध्ये धडक झालेली आहे. या अपघातात चार जण ठार झालेत. आडगाव येथील घटना आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
काल रात्रीच्या वेळेस मुंबई आग्रा महामार्गावर नाशिकच्या आडगाव परिसरामध्ये अत्यंत भीषण अपघात झालेला आहे आणि या संपूर्ण ज्या अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मी खरं तर आता त्याच परिसरामध्ये आहे. ब्रिझा गाडी आणि आयशर टेम्पोमध्ये हा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये नाशिकचे चार जण खरं तर हे दुर्दैवी या चारही जणांचा मृत्यू झालेला आहे. खरं तर ही आयशर जे टेम्पो आहे ते नाशिककडनं पिंपळगावकडे जात होती, पण तिकडच्या लेनवरून खरं तर या लेनवरती आल्याने आणि पिंपळगाववरून जी गाडी नाशिककडे जात होती ब्रिझा, त्या गाडीला आदळल्याने ही संपूर्ण अपघात जे आहे ते झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय आणि या संपूर्ण अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खरं तर त्या लेनवरून आयशर जे टेम्पो आहे ती गाडी इकडच्या लेनवर आली आणि या लेनवरून पिंपळगाववरून नाशिककडे जात असताना जी ब्रिझा गाडी होती त्या ब्रिझा गाडीला हे धडक दिल्याने हा संपूर्ण अपघात झालेला आहे. आणि आपण बघू शकतो की आयशर टेम्पो सुद्धा मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचं हे नुकसान झालेलं आहे. आता या संपूर्ण अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन या प्रकरणाची चौकशी हे करत आहेत. खरं तर या या संपूर्ण अपघातामध्ये चार जणांचं जे मृत्यू झालेला आहे ते चारही जण नाशिकचे होते. ते आपल्या काही खाजगी कामासाठी पिंपळगावला गेलेले होते आणि खरं तर पिंपळगाववरून ते नाशिककडे येत होते आणि नाशिककडे येत असताना ही संपूर्ण जी आहे ही घटना घडलेली आहे. या सगळ्या अपघातासंदर्भात आता नाशिक पोलीस अधिक हे चौकशी करताना बघायला मिळत आहे. किरण गोटू, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक.